shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. विविध गुन्ह्यात तडीपार होऊनही शहरात फिरणाऱ्या 4 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी अटक केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तडीपार गुंडांचा शोध घेऊन कारवाई करण्यात येत आहे. रोहिदास वसंत फंड, शिवम मारुती धुमाळ, नितीन किसन लाड, प्रवीण विजय मिरपगार अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. जिल्ह्यातून हद्दपार केलेल्या गुंडांचा शोध घेऊन कारवाई करण्यात येत आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तडीपार गुंडांचा शोध घेण्याची मोहीम हाती घेतली आहे. नगर जामखेड रोडवरील मुट्टी चौकात चारचाकी वाहनाने ब्रेक दाबल्याने धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे. आप्पा पोपट वीर असे मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. हा अपघात 12 जानेवारी 2024 रोजी झाला होता. मयताची पत्नी बायडा आप्पा वीर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडील व तीन नात्यांच्या त्रासाला कंटाळून युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना केडगाव परिसरात भागवत अनिल पालवे असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कावेरी पालवे यांनी फिर्याद दिली आहे. वडील अनिल पालवे, आत्या सुनील बडे, सविता डोंगरे, संगीता बुधवंत असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. नगर शहरातील चौपाटी कारंजा परिसरात असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत कार्यरत परिचारकाला बेदम मारहाण झाल्याची घटना शुक्रवारी घडली. याबाबत श्रीनिवास रवींद्र अरकल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नावेद सलमान शेख असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. शेख यांचे महाराष्ट्र बँकेत खाते आहे. पैसे काढण्यासाठी शेख हा शुक्रवारी बँकेत गेला होता. मात्र खातेधारकांसाठीचा वेळ संपल्याने बँकेचा दरवाजा परिचारक अरकल यांनी बंद केला. दरवाजा उघडून शेख बँकेत आले. त्यानंतर अरकल म्हणाले की पैसे काढण्याचा वेळ संपला आहे, तुम्ही उद्या या असे म्हटल्याचं राग आल्याने शेख यांनी शिवीगाळ करत अरकल यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. बँकेचे व्यवस्थापक भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांनाही शेख यांनी शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. घरासमोरून टाटा कंपनीच्या मालवाहू वाहनाचे टायर चोरीला गेले. याबाबत विजय परसराम चव्हाण यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. चव्हाण यांच्या घराच्या गेट समोरून ठेवलेले 50,000 रुपये किमतीचे 3 टायर चोरीला गेले. MIDC पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक गणेश पालवे करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.